जय श्रीराम. अयोध्येच्या राम मंदिराच्या पाच अद्भुत गोष्टी. नंबर 1, अयोध्येच्या राम मंदिरासाठी भूमिपूजनाच्या वेळी देशातील सर्व तीर्थक्षेत्रावरून मातीचा कलश आला होता आणि ती माती अयोध्येच्या राम मंदिराच्या भूमिपूजनात समर्पित करण्यात आली. नंबर 2, अयोध्येच्या राम मंदिराच्या भूमिपूजनाच्या वेळी 151 नद्यांचं पाणी आणण्यात आलं, बरोबर समुद्राचं पाणीसुद्धा आणण्यात आलं. नंबर 3, अयोध्येच्या राम मंदिरात बसवण्यात आलेली घंटा ही 2100 किलो वजनाची घंटा आहे. नंबर 4, अयोध्येच्या रामललाची मूर्ती बनविण्यासाठी नेपाळवरून शालिग्राम प्रकारातला दगड आणण्यात आला होता आणि त्या दगडातून ही मूर्ती साकारली आहे. नंबर 5, अयोध्येच्या राम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठेच्या वेळेला 1111 शंखांचा नाद करण्यात आला होता. हा एक विश्वविक्रमच आहे. श्रीरामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः.